नमस्कार मित्रांनो, GyanYug Marathi या आपल्या प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका गोष्टीबद्दल जिचं घरात असणं आपल्या आयुष्यात शांती, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन येतं. ती गोष्ट म्हणजे shreephal, म्हणजेच नारळ. साधा वाटणारा नारळ, पण त्यामध्ये आहे अद्वितीय ऊर्जा, जी आयुष्यच बदलू शकते. घरात एक shreephal ठेवा आणि बघा आयुष्य कसं बदलतं. एक, shreephal म्हणजे काय? आपल्या संस्कृतीत नारळाला shreephal म्हणून संबोधलं जातं. श्री म्हणजे लक्ष्मी, समृद्धी आणि शक्ती. श्रीफळाचं बाह्य कवच जसं कठीण असतं, तसंच ते संकटांपासून आपल्याला वाचवतं असं मानलं जातं. नारळावर असणारे तीन डोळ्यांसारखे चिन्ह हे भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी जोडले गेले आहे. त्यामुळे नारळ म्हणजे एक दैवी संरक्षक कवच. काही ठिकाणी तर श्रीफळाला घरात ठेवल्याने सांधेदुखी, वाईट स्वप्न आणि मानसिक अस्थिरता दूर राहते असंही मानलं जातं. दोन, घरात shreephal ठेवल्याचे फायदे. नकारात्मक ऊर्जा दूर होते. श्रीफळामधील कंपन, व्हायब्रेशन घरातील वाईट शक्तींना बाहेर फेकतात. धनप्राप्ती व स्थैर्य. धार्मिकदृष्ट्या shreephal लक्ष्मीचं प्रतीक आहे. घरात ठेवल्याने पैसा टिकतो आणि खर्चावर नियंत्रण राहतं. मन शांती. झोपण्यापूर्वी डोक्याजवळ ठेवल्यास मन शांत राहतं आणि सकारात्मक विचार सुरू होतात. गृहक्लेश कमी होतो. shreephal घरात ठेवल्यास वाद, तणाव आणि नकारात्मकता कमी होते. तीन, कुठे आणि कसं ठेवावं shreephal? shreephal घराच्या ईशान्य दिशेला म्हणजेच उत्तर पूर्व कोपऱ्यात ठेवणं शुभ मानलं जातं. ते देवघरात पवित्र क्लॉथवर ठेवावं आणि दररोज हळद कुंकू लावावं. दर तीस ते पंचेचाळीस दिवसांनी नवीन shreephal ठेवा आणि जुनं विसर्जित करा, ओढ्यावर, नदीत किंवा झाडाखाली. ते नेहमी स्वच्छ व निर्जंतुक असावं. सडलेलं किंवा तुटलेलं shreephal ठेवू नये. चार, विज्ञान काय सांगतं? श्रीफळाची पृष्ठभागीय रचना व खोबरेलाचं व्हायब्रेशन हे वातावरणातील कंपनांशी जोडलेलं आहे. नारळामध्ये नैसर्गिकरित्या कार्बन आणि ऑक्सिजन युक्त अणूंचं प्रमाण असतं, जे घरात ऊर्जा संतुलित करतात. काही आधुनिक वास्तुशास्त्रज्ञही मानतात की shreephal ठेवल्याने घरातील इलेक्ट्रो मॅग्नेटिक फील्ड सुधारतो आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. पाच, निष्कर्ष. मित्रांनो, shreephal ही फक्त एक धार्मिक गोष्ट नाही, ती आहे आपल्या आयुष्याचं संरक्षण करणारी आणि यशाकडे घेऊन जाणारी शक्ती. आजच एक ताजं, स्वच्छ shreephal घरात ठेवा. ती फक्त शोभेसाठी नाही, तर तुमच्या आयुष्याला वळण देण्यासाठी आहे. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, मी आजपासून shreephal ठेवणार, आणि GyanYug Marathi ला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळेल दैनिक उपयोगाचं शंभर टक्के सकारात्मक ज्ञान. आणि कोणाचा काय विषय असेल तर कॉमेंट करून सांगा, आपण त्या विषयावर सॉल्युशन व्हिडिओ बनवू. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.